जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना दिलासा देणारे एक महत्त्वपूर्ण असे अपडेट समोर आले आहे. या योजनेचा तिसरा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्यभरातून जवळपास एक कोटी पाच लाखांपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी अठ्ठ्याण्णव लाख अर्जांना मंजुरी देण्यात आली आहे. महिला लाभार्थ्यांसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. सप्टेंबर महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता पात्र झालेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. विशेषतः ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केले होते त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांचा एकत्रित हप्ता चार हजार पाचशे रुपयांचा दिला जाणार आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यांमध्ये पात्र ठरलेल्या परंतु आधार सीडिंग नसल्यामुळे हप्ता न मिळालेल्या महिलांना देखील पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्रितपणे चार हजार पाचशे रुपये वितरित केला जाईल. सप्टेंबरनंतर अर्ज केलेल्या पात्र महिलांना एक हजार पाचशे रुपये मानधन जमा केले जाईल. ज्या महिला लाभार्थ्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता यापूर्वी वितरित झाला आहे त्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता एक हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या महिलांसाठी हा एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक असा अपडेट होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.